प्रेमाच्या जाळ्यात ओढून जवळीकता साधल्याचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची भीती घालत महिलेसह नऊ जणांनी व्यावसायिकास अठ्ठावन्न लाख चोपन्न हजार रुपयांचा गंडा घातलाय. हा प्रकार दोन हजार अठरा ते मे दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. येळापुरे यांनी दोन महिन्यांपूर्वी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात लेखी तक्रार दिली होती. मात्र अर्जाची शहानिशा करत पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेण्यास दीड महिन्यांचा कालावधी घालवला. शिरोली एमआयडीसी पोलीस तपासात दिरंगाई करत असल्यानं या प्रकरणी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे दाद मागणार असल्याचं संबंधित व्यावसायिकाने शिरोली पोलिसांना सांगितलं. याबाबत व्यावसायिक फारुख येळापुरे यांनी शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी संबंधित महिलेसह नऊ जणांवर गुन्हा दाखल केलाय. रोजिना मुल्लानी, अल्लाबक्ष मुलानी, मुस्ताक मुल्ला, दस्तगीर मुजावर, जमीर मुजावर, जमाल येळापुरे यांच्यासह एक स्वयंसेवी संस्थेचा पदाधिकारी भरतकुमार ढंग, एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी अनिल माळवी आणि निवृत्त पोलीस उपनिरीक्षक अप्पासाहेब कोकितकर अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्याद देऊन दोन महिने झाले, मात्र अद्याप संबंधितांवर समाधानकारक कारवाई झाली नसल्यानं येळापुरे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधत दाद मागितल्यानं हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. याबाबत मिळालेली माहिती अशी की पुलाची शिरोलीतील माळवाडी भागातील फारुख येळापुरे यांच्याकडे कामाला असलेला अल्लाबक्ष मुलानी याच्या पत्नीने येळापुरे यांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. मोबाईलमध्ये दोघांचे फोटो आणि व्हिडिओ काढले. हे फोटो नातेवाईकांना दाखवून बदनामी करू अशी भीती घालत रोख रक्कम उकळण्यास सुरुवात केली. हा प्रकार तिचा पती, वडील आणि इतर नातेवाईकांना समजला. त्यांनीही पोलिसात तक्रार देण्याची भीती घालून पैसे उकळले. सात वर्षात तब्बल अठ्ठावन्न लाख चोपन्न हजार रुपये घेऊन ती त्यांची पैशांची मागणी संपली नव्हती. वारंवार पैशांची मागणी होत असल्यानं येळापुरे यांनी अखेर पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय. यापैकी तिघांची जामिनावर सुटका झाली आहे. या गुन्ह्यातील महिलेसह मुस्ताक मुल्ला आणि दस्तगीर मुजावर यांना जामीन मंजूर झालाय.